मावशी नमस्कार, अहो आंबे घेऊन आलोय आम्ही. आंबा आता कालच कालच मी कालच्या बाजारामध्ये आंबा बघा 10 रुपयाला विकू लागला. आज तुम्ही काय पण करू नका, 15 रुपयाला घ्या, पण माझा आंबा तुम्ही आज खपवून घ्यायलाच पाहिजे. तुम्ही नमस्कार म्हटल्यानंतर ना, नमस्कार म्हटल्यानंतर तुमच्या शब्दातून काही नम्रता आलेली आहे बघा. त्यातून पुढचा माणूस काय म्हणणार आहे, तो काका मामा असेल, आपली मावशी असेल किंवा आपली आत्या असेल, तिला त्या नमस्कारामुळे ना आपलेपणा येणार, आपलेपणा आणि आत्मीयता येणार. ती काय करणार आहे, 15 रुपयाचा आंबा आहे मग 20 रुपयाला 100 टक्के घेणार. 100% तुम्ही 20 रुपयाला तो आंबा घेणार तुमच्याकडून, त्यामध्ये तुमचं नाव विनम्रता असणं खूप गरजेचं आहे. मग आपण सुद्धा त्यातून म्हणायचं, अरे बापरे तुम्ही 20 रुपये दिले, मी 15 रुपयाला म्हणतो होतो, असू दे की घे, तुला 5 रुपयाचा एक पेन त्यातून घे, 100% येऊ शकते बरं ते शब्द, बरोबर ना बाळांनो? त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की जसं मी सुरुवातीला सांगितले की पहिल्यांदा तुम्हाला सचित्र नावाची अंकलिपी आहे बघा, ती अंकलिपी तुम्ही त्यामध्ये कमीपणा करू नका. तुम्ही चौथीची मुलं आहे, तुम्ही काय म्हणणार की बाबा पहिलीची अंकलिपी आता आम्ही कशाला वाचायची ती.